चला, जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक MK study point and physical academy, Gondia. चला, सर्वांना गुड आफ्टरनून. सर्वांनी पटापट जॉईन करा रे. चला, तर आजच्या व्हिडिओला आपल्याला पाहायचं आहे चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2024 ला जो पेपर झालेला आहे, त्या पेपरमधील सगळे जेवढे मराठी व्याकरणाचे एकंदरीत 25 प्रश्न आलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांचं सविस्तर विश्लेषण या ठिकाणी आजच्या या यूट्यूब लाईव्ह सेशनला आपल्याला पाहायचं आहे. जे विद्यार्थी अजूनपर्यंत आले नसतील त्या सर्वांना जॉईन करायला सांगा. जे जॉईन झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या जिकडे तिकडे ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम ग्रुप असेल, सर्वांना लिंक शेअर करा पटापटा. ठीक आहे ना? चला, सर्वांना गुड आफ्टरनून. ओके, चला, प्रेमवर्दी, करिश्मा सिदम, चला सर्वांना गुड आफ्टरनून. ठीक आहे, चला तर आजच्या सेशनला आपल्याला पाहायचं आहे सगळ्यात महत्वाचं मराठी व्याकरण आणि 2024 आपलं पाहिलं तर ते आहे विशेषतः पाहिलं तुम्ही तर चंद्रपूर जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 ला जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये जेवढे काही प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणासंबंधित एकंदरीत 25 प्रश्न जे विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचा सविस्तर विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. चला, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. चला, ठीक आहे, मी जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पटापट जॉईन करायला सांगा. ओके, जय जय हिंद. चला, गुड आफ्टरनून. चला, तर मी पहिल्या प्रश्नाला सुरुवात करत आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला मराठी व्याकरणावरचा, चंद्रपूर जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024.
एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये जर आपल्याला 25 पैकी 25 घ्यायचं असतील तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न कितीही सोपे असू द्या, त्या ठिकाणी आपलं प्रॅक्टिस महत्वाची आहे. म्हणजे या ठिकाणी सराव करणे महत्वाचं आहे, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि पोलीस भरतीमध्ये जास्त 90+ जेव्हा पेपर मार्किंग जात असते त्यावेळेला 25 पैकी 25 मार्क हे किंवा गुण आपल्याला मराठी व्याकरण या विषयामध्ये घेणं अनिवार्य असते, हे गोष्ट समजून घ्या. तर त्यासाठी चला ओके, पटापट मॅक्झिमम पोरांचे उत्तर आलेले आहेत. Very good. मराठीच्या खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा अभ्यास झालेला आहे, बरोबर आहे. चला मी या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो. सगळे प्रश्न हे आपल्याला विस्तारित स्वरूपामध्ये पाहायचे आहेत, एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेवायची आहे. छान, सगळ्या विद्यार्थ्यांचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हा छानपैकी उत्तर आलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे ना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस भरतीला जेवढे काही प्रश्न होत असतील त्याच्यातील मॅक्झिमम जे प्रश्न आहेत, हे प्रश्न जे आहेत हे काय होत असतात तर त्या ठिकाणी रिपीट होत असतात. म्हणून या ठिकाणी सगळे प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. चला काय म्हणतो प्रश्न, नागपूरची संत्री ही कोणते विशेषण आहे? विशेषणाचा प्रकार या ठिकाणी विचारलेला आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, नागपूरची संत्रे या ठिकाणी तर विशेषण ही कॉन्सेप्ट सर्वांना माहिती आहे. विशेषण म्हणजेच काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजेच काय असतो, विशेषण असतो. मग या ठिकाणी जसं आपण म्हटलं फॉर एक्झाम्पल गोड आंबा, या ठिकाणी आंब्याबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम किंवा विशेषता सांगण्याचं काम कोणता शब्द करते, गोड करते. हा झाला वाक्यामध्ये विशेषण. जी विशेष माहिती सांगितली जाते त्याला विशेषण म्हटलं जाते, याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली जाते त्याला विशेष्य म्हटलं जाते. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. विशेषणाचे जर प्रकार पाहिलं मूळ तर त्या ठिकाणी पहिला प्रकार आहे सिद्ध प्रकार आणि दुसरा जर पाहिला आपण तर ते आहे बेटा साधित प्रकार. ही गोष्ट लक्षात ठेवा. सिद्ध प्रकारामध्ये आपल्याला गुण विशेषण, त्याच्यानंतर संख्या विशेषण आणि त्याच्यानंतर सार्वनामिक विशेषण या प्रकारचे आपल्याला प्रकार पडतात. साधित प्रकारामध्ये आपल्याला नाम साधित, त्याच्यानंतर धातू साधित, त्याच्यानंतर अव्यय साधित या पद्धतीने त्या ठिकाणी प्रकार पडत असतात. मग नागपूरची संत्री म्हटलं तर या ठिकाणी नागपूरची संत्री या ठिकाणी जर घेतला आपण तर संत्री हा एक नाम आहे, याच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द नागपूरची आहे. आणि नागपूरची या शब्दाचा जर मूळ शब्द घेतला आपण तर तो काय आहे? नागपूर आहे. आणि नागपूर मुळामध्ये जर पाहिलं तर तो एक नाम आहे. म्हणजे हा जो विशेषण आहे हा विशेषण कोणापासून तयार झाला? तर नामापासून तयार झाला. याला जर एखाद्या नामापासून तयार होत असेल तर त्याला कोणतं विशेषण म्हटलं जाते? नाम साधित विशेषण म्हटलं जाते. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. बरोबर आहे. चला, आवाज क्लिअर येत आहे का सर्वांना? चला पटापट मला सांगा, आवाज क्लिअर येत आहे का? ठीक आहे ना? चला ओके. तर या पद्धतीने नाम साधित, धातू साधित जो विशेषण असते हा धातू साधित विशेषण नेहमी एखाद्या क्रियावाचक शब्दापासून तयार होत असते. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात घ्या. क्रियावाचक शब्द तुम्हाला माहिती आहेत. जसं फॉर एक्झाम्पल आपण म्हटलं वाहती नदी, तर ही नदीबद्दल विशेष माहिती सांगते वाहती. मग वाहणे ही मुळामध्ये काय आहे? एक क्रिया आहे. याचाच अर्थ हा झाला धातू साधित. पेटती ज्योत या ठिकाणी हा होईल धातू साधित. पिकलेला आंबा असं जर म्हटलं तर पिकणे सुद्धा ही एक क्रिया आहे. याचा अर्थ तो काय होईल? धातू साधित होईल. अव्यय साधित म्हटलं तर अव्यय साधित हा क्रिया विशेषण अव्ययापासून तयार होत असते. वर, खाली, मागे, पुढे हे जेवढे काही क्रिया विशेषणे असतील आणि ते जर एखाद्या वाक्यामध्ये विशेषणाचे काम करत असतील तर त्यांना म्हटलं जाते अव्यय साधित विशेषण. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं सर्वनाम साधित तर हे सर्वनामापासून तयार होत असतात, त्याला म्हटलं जाते सर्वनाम साधित विशेषण. चला ओके, आल क्लिअर? क्लिअर. चला, प्रश्न चांगल्या पद्धतीने समजला असेल. हे जे प्रश्न आहेत हे एकदम सोप्या लेवलचे आहेत. यांच्याबद्दल जेवढी काही माहिती तुम्हाला सांगण्यात येते त्यांचं विस्तारित स्वरूप तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. चला या प्रश्नाचे उत्तर सांगा पटकन. खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? उपरणे, पेरणे, वेचणे आणि उफनणे. चला रे भाऊ, पटकन उत्तर द्या, एकदम सोपा आहे. ठीक आहे ना? चला, उपरणे, पेरणे, उफनणे, वेचणे यांच्यापैकी कोणता क्रियापद नाही? क्रियापद म्हटलेलं आहे, क्रियापद. मग या ठिकाणी उपरणे हा क्रियापद आहे का? बिलकुल हा क्रियापद नाही. पेरणे ही एक क्रिया आहे, वेचणे ही एक क्रिया आहे, उफनणे ही सुद्धा एक क्रिया आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं एकदम साधं आणि सोपं उत्तर असेल उपरणे.
काय असेल? उपरणे ही क्रिया नाही, याचा अर्थ हा क्रियापद होणार नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तुम्हाला माहिती आहे. पेरणे क्रिया आहे, वेचणे क्रिया आहे आणि उपरणे देखील क्रिया आहे. एवढं मात्र त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. चला, एकदम साधा आणि सोपा प्रश्न होता. ठीक आहे, चला पुढील प्रश्न घ्या बेटा. चला, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण कोणते? चला सांगा बरं पटकन. अपूर्ण भूतकाळ उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे. चला, सगळे प्रश्न हे 2024 ला झालेले जे चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले सगळे प्रश्न आहेत. सर्वांनी लक्षात घ्या, तुम्हाला 25 पैकी 25 प्रश्न त्या ठिकाणी बरोबर यायला पाहिजे, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला, करिश्मा सिदाम 3 नंबर. चला, ओके. अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण याचाच अर्थ याला म्हटलं जाते बेटा चालू भूतकाळ. ही गोष्ट लक्षात घ्या. कोणतं काळ असेल? चालू भूतकाळ. मग या ठिकाणी चालू भूतकाळ म्हटलं तर निश्चितच भूतकाळामध्ये क्रिया चालू आहे अशा प्रकारचं दर्शवलेलं असेल. मी पहिला वाक्य लक्षात घ्या, मी पत्र लिहिले होते. लिहिले होते म्हटलं तर या ठिकाणी लिहिले याचा अर्थ काय झाले? क्रिया पूर्ण झाली. क्रिया काय झाली? पूर्ण झाली. म्हणजे क्रिया पूर्ण झाली याचा अर्थ पर्याय क्रमांक 1 मधला पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. लक्षात घ्या, चारही वाक्याचं काळ तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. मग मी पत्र लिहिले होते याचा अर्थ पूर्ण भूतकाळ. दुसरं पहा, मी पत्र लिहिले, पर्याय क्रमांक 2 पाहिलं, क्रियापद एकच आहे. क्रियापद एकच आहे याचा अर्थ तो कोणता तरी साधा काळ असेल, ही गोष्ट लक्षात घ्या. मग क्रियापद एकच आहे आणि क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होते याचाच अर्थ हा कोणता काळ असेल तर साधा भूतकाळ असेल. काय असेल? साधा भूतकाळ असेल. ही गोष्ट लक्षात घ्या. मी पत्र लिहित होते, लिहित याचा अर्थ क्रिया चालू आहे असा होतो, परंतु होतो हा जो सहाय्यकारी क्रियापद आहे हा सहाय्यकारी क्रियापद कोणत्या काळाचं वर्णन करते तर त्या ठिकाणी भूतकाळाचं वर्णन करते. म्हणजेच क्रिया चालू आहे पण कोणत्या काळामध्ये तर भूतकाळामध्ये. याचाच अर्थ हा कोणत्या काळाचं वाक्य असेल? चालू भूतकाळाचं वाक्य असेल. चालू भूतकाळ म्हणजेच काय तर याला म्हटलं जाईल अपूर्ण भूतकाळ. काय म्हटलं जाईल? अपूर्ण भूतकाळ. मग या ठिकाणी मी पत्र लिहित आहे, लिहित आहे याचा अर्थ क्रिया कशी आहे रे? चालू आहे. पण या ठिकाणी जर आहे हा सहाय्यकारी क्रियापद आहे तर हा कोणत्या काळाचं वर्णन करते? वर्तमान काळ. म्हणजेच हा जो वाक्य असेल चौथ्या क्रमांकाचा हा असेल चालू वर्तमान काळ. याच्यानुसार जर पाहिलं तर प्रश्न विचारलेला आहे आपल्याला अपूर्ण भूतकाळ, याचाच अर्थ पर्याय क्रमांक 3 हा काय होईल? आपलं योग्य उत्तर होईल. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला ठीक आहे, चारही प्रकारचे वाक्य असतील ते सगळे वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण वाक्यांचं काळ ओळखता यायला पाहिजे. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. या ठिकाणी त्रिभुवन या शब्दातील समास ओळखा. या शब्दातील समास आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय दिलेले आहेत द्वंद्व समास, द्विगु समास, अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास. चला बेटा, ड्रीम वर्दी 2 नंबर, करिश्मा सिदम 2 नंबर. चला खूप छान. चला ठीक आहे ना, पटकन चला. ओके चला, तर या ठिकाणी त्रिभुवन हा जो शब्द आहे हा त्रिभुवन शब्द कोणत्या काय म्हणता येईल आपल्याला, याचा समास ओळखा असा प्रश्न आहे. मग या ठिकाणी त्रिभुवन म्हटलं आपण तर याचा विग्रह काय होतो रे, कोणाला सांगता येईल विग्रह? कारण विग्रह केल्याशिवाय आपल्याला त्याचा समास ओळखता येणार नाही. त्याच्यामध्ये पहिला पद महत्वाचा आहे, दुसरा पद महत्वाचा आहे, की दोन्ही पद महत्वाचे आहेत किंवा दोन्ही पद महत्वाचे नाही, याच्यानुसार काय करावं लागतो आपल्याला, समासाचा प्रकार ठरवावा लागतो. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. मग त्रिभुवन म्हटलं तर काय होईल, त्रिभुवन या शब्दाचा समास विग्रह सांगा. मग त्रिभुवन या शब्दाचा विग्रह पाहिला आपण तर तीन भुवनाचा काय म्हणता येईल आपल्याला, तीन भुवनाचा समूह या पद्धतीने म्हणता येईल. मग हा जो पहिला पद आहे हा पहिला पद कशाचा बोध करते, संख्येचा बोध करते. याचा अर्थ संख्या वाचक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला म्हणता येईल की ज्या समासामध्ये पहिला जो पद असते हा पहिला पद जर संख्यावाचक असेल आणि जो दुसरा पद असते हा दुसरा जो पद आहे हा जर तुम्हाला काय दर्शवत असेल, समूह दर्शवत असेल, तर तो निश्चितच कोणता समास असते, तर तो द्विगु समास असते. हे गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. द्विगु समास हा कोणत्या समासाचा उपप्रकार आहे, तर तो आहे तत्पुरुष समास. कोणत्या समासाचा आहे, तत्पुरुष समासाचा आहे. आणि तत्पुरुष समासामध्ये दुसरा पद हा जो असते हा महत्वाचा असते आणि त्या ठिकाणी पहिला पद महत्व काय असेल, संख्यावाचक असेल, दुसरा पद जर समजा समूहदर्शक असेल तर त्या ठिकाणी तो कोणता समास होत असतो, तर द्विगु समास होते. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हा काय असेल आपला उत्तर असेल. द्वंद्व समास म्हटलं तर द्वंद्व समासामध्ये पद क्रमांक 1 आणि पद क्रमांक 2 हे दोनही महत्वाचे असतात. या ठिकाणी द्वंद्व समासाचे 3 प्रकार पडतात. एक इतरेतर द्वंद्व समास, दुसरा वैकल्पिक द्वंद्व समास आणि त्याच्यानंतर समाहार द्वंद्व समास. हे गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला तर या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. अव्ययीभाव समासामध्ये नेहमी पहिला पद महत्वाचा असते. कोणता पद महत्वाचा असते? पहिला पद महत्वाचा असते. तत्पुरुष समासामध्ये नेहमी दुसरा पद महत्वाचा असते. हे सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या, एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. चला, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यातील आणि या अव्ययास काय म्हणतात? एकदम चिल्लर प्रकारचे प्रश्न आहेत. या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अंशुल 1 नंबर. चला ड्रीम वर्दी 3 3 ओके होतोय. चला पटापट द्या उत्तर. श्यामा गौतम, चला 1 नंबर. ओके, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली आणि हा जो आहे हा काय करतो? विजा चमकू लागल्या हा झाला वाक्य नंबर 1, पावसाला सुरुवात झाली हा झाला वाक्य क्रमांक 2. ह्या दोन वाक्यांना जोडण्यासाठी कोणाचा वापर केलेला आहे? आणीचा वापर केलेला आहे. आणि आणि हा जो आहे हा दोन वाक्यांना जोडण्याचं काम करते, म्हणून तो काय झाला रे? तर उभयान्वयी अव्यय झाला. काय झाला? उभयान्वयी अव्यय झाला. मग आता उभयान्वयी अव्ययाचा प्रकार तुम्हाला दिलेले आहेत, समुच्चय बोधक, विकल्प बोधक, परिणाम बोधक आणि उद्देश बोधक. हा जो उभयान्वयी अव्यय आहे या उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार पडतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एक प्रधानत्व बोधक आणि दुसरा आहे गौणत्व बोधक. प्रधानत्व बोधक मध्ये दोनही वाक्य हे प्रधान असतात, याचा अर्थ मुख्य असतात. कोणतंही वाक्य दुसऱ्या वाक्यावर डिपेंड नसते. परंतु गौणत्व बोधक मध्ये एक वाक्य प्रधान असते आणि दुसरं वाक्य काय असते? तर गौणत्व असते. मग या ठिकाणी आता आणि म्हटलं तर आणि हा एक दोन वाक्यांचा काय दर्शवतो? तर या ठिकाणी दोन वाक्यांचा समूह दर्शवण्याचं काम करते, समूह दर्शवण्याचं काम करते. याचाच अर्थ समुच्चय बोधक. कोणतं म्हणता येईल आपल्याला?
समुच्चय बोधक तो काय असेल तर उभयान्वयी अव्यय असेल. ही गोष्ट लक्षात घ्या. समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययामध्ये आणि व, अन, आणखी, शिवाय यासारख्या उभयान्वयी अव्ययाचा त्या ठिकाणी काय होतो? समावेश होतो. आणि हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय जे आहेत, हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययामधलं दोन वाक्यांना जोडण्याचं काम करते. आणि एक गोष्ट लक्षात घ्यावा, प्रधानत्व बोधक जेवढे काही वाक्य असतील ह्या प्रधानत्व बोधक वाक्यामधले हे सगळे वाक्य जे असतात ते वाक्याच्या जर प्रकारामध्ये पाहिलं तुम्ही तर ते सगळे कोणत्या प्रकारामध्ये येतील तर संयुक्त वाक्यामध्ये येतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि गौणत्व बोधक मधले जेवढे काही वाक्य असतील ते सगळे वाक्य मिश्र प्रकारामध्ये येतात. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला, ओके, काही गोष्ट नाही, ड्रीम वरती होत आहे, आपल्याकडून चूक होत असते, टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे ना. आपण 3 ऑप्शन उत्तर दिला म्हणजे तो आपलं परमनंट आहे का नाही. तुम्हाला 1 मिनिटानंतर किंवा 1 सेकंदानंतर समजलं, आपली चूक समजली, ओके, ठीक आहे ना, होतोय, काही टेन्शन नाही. चला, तर या पद्धतीनं या वाक्याचं उत्तर काय असेल तर तो आहे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. विकल्प बोधक कोणते आहेत रे? किंवा, वा, अथवा हे काय आहेत? विकल्प बोधक आहेत. परिणाम बोधक म्हणून कोणते उभयान्वयी अव्यय वापरले जातात? म्हणून, सबब, यास्तव, करिता हे काय आहेत? परिणाम बोधक आहेत. उद्देश बोधक म्हणून, कारण यासारखे हे उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय म्हणून वापर केले जातात. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला, पुढील प्रश्न घ्या. विभक्तीवरचा प्रश्न आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे, पटकन उत्तर द्या. हे सगळे प्रश्न तुम्हाला पाहिल्याबरोबर उत्तर देता येतील अशा प्रकारचे प्रश्न आहेत. अंशुल 4 नंबर, ओके, 4 4 4, ड्रीम वर्दी, ठीक आहे. मग या ठिकाणी स ला ते, स ला नाते, या ठिकाणी स ला ते, त्याच्यानंतर स ला नाते हे काय आहेत तर विभक्तीचे प्रत्यय आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्या मराठीमध्ये ज्या विभक्त्या आहेत ह्या विभक्त्या एकंदरीत पाहिलं तुम्ही तर 8 प्रकारच्या आहेत. याच्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थ, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन या 8 प्रकारच्या विभक्त्या आहेत. आणि या 8ही प्रकारच्या विभक्त्यामध्ये कोणते ना कोणते काय असतील तर विभक्तीचे प्रत्यय असतील.
एखाद्या विभक्तीमध्ये जसं प्रथमा म्हटलं तर त्यामध्ये कोणतेही विभक्तीचे प्रत्यय नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी भाषेमध्ये जेवढे काही शब्द तुम्हाला आढळतील किंवा असतील किंवा आहेत, ते सगळे शब्द हे कोणत्या ना कोणत्या एखाद्या तरी विभक्तीमध्ये असतात म्हणजे असतात, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. जर एखाद्या शब्दाला विभक्तीचा प्रत्यय नसेल, जसं फॉर एक्झाम्पल समजा गोंदिया, गोंदिया या शब्दाला विभक्तीचा प्रत्यय आहे का? बिलकुल नाही. मग ज्या शब्दाला विभक्तीचा प्रत्यय नाही तो शब्द नेहमी हा प्रथमा विभक्तीमध्ये असते, ही गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग या ठिकाणी सला ते आणि सला.